का बा प्रॉब्लेम दिसतोय?
काय सांगू भावा, एवढ्या सॅलरी घर कसं चालवायचं? एक तर आपलं पॅशन पण नाही फॉलो, सगळाच कंटाळा आला. असं वाटतं सगळं सोडून दे.
किती सोपं आहे ना गिव्हअप करणं, पण हाच विचार जर 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांनी केला असता तर? एवढ्या प्रचंड मुघल सैन्यासमोर आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या मातीसाठी आणि आपल्या माणसांसाठी 16 वर्षाचा तो युवक आपल्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन रायरेश्वरच्या मंदिरात शपथ घेतो, आपल्या बुद्धीच्या आणि चातुर्याच्या जोरावरती swarajya निर्माण करतो आणि मोगलांना त्यांची जागा दाखवून देतो.
आणि काय आहेत हे आपले प्रॉब्लेम त्यांच्यासमोर? आपल्यासमोर एवढं मोठं प्रेरणास्थान असताना आपल्या क्षुल्लक अशा कारणावरून खचून जायचं का?
कधीच गेला र माझ्या राजा रे, माझ्या shivba रे, माझ्या राजा रे, माझ्या shivba रे, माझ्या राजा रे, माझ्या shivba रे, माझ्या राजा रे.